ताईंनो, तुम्हाला माहीतच असेल की सतरा मार्चला सोलापुरामध्ये खूप मोठा मोर्चा धरणे आंदोलन करण्यात आलेलं आहे अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांचं, आणि त्यामध्ये त्यांनी बैठा ठिय्या आंदोलन केलेलं आहे. रस्ता जाम केलेला होता आणि जिल्हा परिषद कार्यालयाच्या गेटजवळ त्यांनी हा धरणे आंदोलन केलं होतं. त्यामध्ये त्यांनी सरकारच्या विरोधात खूप साऱ्या घोषणाबाज्यासुद्धा केलेल्या आहेत, त्याचबरोबर विविध मागण्यासुद्धा त्यांनी तिथं मान मागल्या आहेत. आणि छत्री आंदोलन एक प्रकारचं कडाक्याचं ऊन तिथं चालू असताना त्यांनी छत्री आंदोलन तिथं केलेलं होतं, ठिय्या आंदोलन तिथं केलेलं होतं आणि त्यांच्या मागण्यासुद्धा त्यांनी तिथं मांडल्या होत्या आणि सरकारविरोधात खूप सा सारे नारेबाजी त्यांनी तिथं केली होती. आणि त्याचमध्ये आता त्यांची एक मागणीसुद्धा समोर येत आहे की त्यांनी मागणी केली होती की टी एच आर बंद करा आणि आम्हाला जो प्रोत्साहन भत्ता मिळतो पोषण ट्रॅकर ॲपमधील कामे कंप्लीट केल्यानंतर, तर तो प्रोत्साहन भत्ता जो आहे तो आम्हाला असं प्रोत्साहन भत्त्याच्या रूपानं न देता डायरेक्टली आमच्या मानधनामध्येच तो जुळून यावा आणि पूर्ण पेमेंट जे आहे, आमचं जे मानधन आहे ते पूर्ण पंधरा हजार सेविकाताईला देण्यात यावं आणि अंगणवाडी मदतनीस ताई यांना दहा हजार रुपये पूर्ण कंप्लीट मानधन देण्यात यावं आणि पोषण ट्रॅकरमधलं हे जे काम आहे हे सोयीस्कर करावं किंवा मग जे टी एच आर आहे हा बंदच करावा, कारण की खूप सारी डोकेदुखी होत आहे. लोकांची फोटो काढणे, लाभार्थ्यांची फोटो वगैरे काढणं त्यामध्ये अपलोड होत नाही, कधी कधी नेटवर्क नसते आणि इतरही समस्या असतात. तर त्यामुळे यांची जो प्रोत्साहन भत्ता आहे हा पूर्ण बनत नाही आहे. लव जास्त त्यामध्ये हंड्रेड पर्सेंट काम दाखवलं गेलं नसल्यामुळे त्यांना प्रोत्साहन भत्ता जो आहे हा कमी मिळतो किंवा मग कधी कधी तर मिळतच नाही. दुसरं एक मोठं कारण तुमच्या मानधनाबद्दल म्हणजे की सरकारनं आमच्यासोबत धोका केलेला आहे. पाच हजार मानधन वाढ केल्याचं सांगून फक्त तीन हजार रुपयेच मानधनवाढ देत आहेत आणि दोन हजार रुपये प्रोत्साहन भत्त्याच्या रूपाने देत आहेत, ते पण काम दाखवल्यानंतर. तर हे आमच्यासोबत धोकाधडी आहे एक प्रकारची. आम्हाला जर तुम्ही पाच हजार रुपये मानधन सांगितलं होतं, मानधन वाढ सांगितली होती पाच हजार रुपये, तर मग आम्हाला पूर्ण पाच हजार रुपये मानधन वाढ द्या. पोषण ट्रॅकरचे जे पैसे मिळतात ते प्रोत्साहन भत्त्याचे ते वेगळ्या स्वरूपात द्या किंवा नाही दिले तरी चालणार, पण आम्हाला पंधरा हजार रुपये पूर्ण मानधन प्रत्येक महिन्याला मिळालं पाहिजे, असं त्या सेविकाताई आणि मदतनीसताई यांचं म्हणणं होतं सोलापुरातील मोर्चामध्ये. तर खूप मोठी धरणे आंदोलन तिथं करण्यात आलेलं आहे आणि सरकारविरोधात मोठ्या घोषणाबाजीसुद्धा त्यांनी केलेलं आहे. एक प्रकारचं त्यांचं म्हणणं बरोबरच आहे, कारण की पोषण ट्रॅक ॲप जर तुम्हाला काम दाखवलं नाही, समजा काही अडचणी आल्या आणि काम जर पूर्ण दाखवलं नाही पोषण ट्रॅकरमधलं, तर मग तुम्हाला तो दोन हजार रुपये जो प्रोत्साहन भत्ता आहे तो वेळेवर मिळत नाही किंवा मग कधी कधी मिळतसुद्धा नाही. तर ते नुकसान जे आहे ते न व्हावं म्हणून जे पंधरा हजार रुपये सरकारनं सांगितलं होतं की आम्ही पाच हजार रुपये मानधनवाढ केली आहे, तर मग तुम्ही सरकारनं पाच हजार रुपये मानधनवाढ करूनच द्यायला पाहिजे. पूर्ण जे मानधन आहे ते पूर्ण पंधरा हजार रुपये प्रति महिन्याला ते तुम्हाला मिळालाच पाहिजे. हा तुमचा हक्क आहे, कारण की सरकारनं सांगितलं की आम्ही पाच हजार रुपये मानधनवाढ केलेली आहे, अशा घोषणासुद्धा त्यांनी केलेल्या आहेत. पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत की कोण्या कोण्या राज्यांमध्ये किती किती मानधन सेविकाताई मदतनीसताई यांना मिळत असते. तर तत्पूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्या चॅनलवर आपण असेच जे व्हिडिओज आहेत ते टाकत असतो, शासकीय योजनेसंबंधीचे व्हिडिओसुद्धा टाकत असतो. तर मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आपल्या मुद्द्यावर वळूया आणि बघून घेऊया की कोणकोणत्या राज्यांमध्ये किती किती पेमेंट मिळतं. मी जास्त नाही सांगणार तुम्हाला, दोन तीनच राज्याचं सांगणार आहे. तर आता दोन दिवसा अगोदरच एका राज्यामध्ये अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना मानधनवाढ करण्यात आलेली आहे आणि त्याच्या बातम्या न्यूज येतसुद्धा आहेत. तर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही गुगल सर्च करू शकता आणि बघू शकता कोणकोणत्या राज्यांमध्ये किती किती मानधनवाढ झालेली आहे. आणि दोन तीन दिवसच झाले मानधनवाढ करू, कारण की आता बजेट झालेला आता. तर त्या राज्याचं नाव तुम्हाला मी सांगून देतो, हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेशमध्ये बजेट झाल्यानंतर, राज्याचा बजेट झाल्यानंतर अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्यासोबतच इतरही जे कामगार आहेत आणि इतरही कंत्राटी कामगार असतील त्यांच्यासाठी सुद्धा मानधनवाढ सरकारने केलेली आहे इच्छा. आता तर मानधनवाढ, हालाकी तिथं जे मानधन आहे हे सेविकाताई व मदतनीसताई यांना थोडं कमी मिळते आपल्या महाराष्ट्रापेक्षा, परंतु त्यामध्ये सुद्धा त्यांनी मानधनवाढ थोडीफार का असेना पण मानधनवाढ केलेली आहे. तुम्ही बघू शकता गुगल सर्च करून. आणि त्यांची मानधन जे वाढ आहे, सेविकाताईंना तिथं दहा हजार रुपये पेमेंट मिळत होतं, म्हणजे की मानधन मिळत होतं, त्यामध्ये आता पाचशे रुपयांची वाढ सरकारने केलेली आहे. त्याचबरोबर सेविकाताईंना सुद्धा आठ हजार रुपयाच्या आसपास पेमेंट तिथं मानधन जे आहे ते झालेलं आहे. तर अशातच आता आपल्यापेक्षा थोडं कमी मानधन आहे, परंतु वेगवेगळ्या राज्यात अलग अलग पेमेंट्स ती लागू आहेत. जसं की मी तुम्हाला या अगोदर व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तमिळनाडू राज्यामध्ये अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई आणि पॉंडिचेरीमध्ये सर्वात जास्त जे मानधन आहे ते अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना मिळत असते. आता लगभग किती आहे टोटल ते ते तुमच्या सर्व्हिसनुसार असते, तुमची जी सेवा ज्येष्ठता असते त्यानुसार ते पेमेंट वाढत जाते आणि सर्वात जास्त पेमेंट तिथं आकडा जो आहे तमिळनाडू आणि पॉंडिचेरीमध्ये मिळत असते. अशा जे तुम्ही गुगलवर सुद्धा सर्च करून बघू शकता. म्हणजे तिथं लगभग जवळपास जे सिनियर्स अंगणवाडी सेविकाताई मदतनीस आहेत सेविका आहेत त्यांना कमी जास्त पंचवीस हजारच्या आसपास, पंचवीस ते सव्वीस हजाराच्या आसपास पेमेंट मिळत असते आणि ज्या मदतनीस ताई आहे त्यांना अठरा ते वीस हजार रुपये पेमेंट तिथं मिळत असते, पण ते सिनियरिटी नुसार असते. तर त्यानुसार आता तिथं जर एवढी पेमेंट मिळते तर मग आपल्यालासुद्धा काही ना काही आता बघा, किमान वेतन वाढ ही करण्यात आलेली आहे, मसुदा तयार आहे. तर तुम्हाला माहीत असेल, या अगोदरसुद्धा मी एक व्हिडिओ बनवला होता किमान वेतन वाढीबद्दलचा, तर ती वाढसुद्धा होणार आहे आणि त्या वाढीनुसार नागरी शहरातील जे शहरातील परिमंडळ आहेत आणि त्यामध्ये भरपूर असे जे किमान वेतन आहे ते वाढवण्यात आलेलं आहे आणि त्यामध्ये कुशल, अकुशल, अर्धकुशल अशा प्रकारचे तीन वर्गवारी करण्यात आलेले आहेत. जर कुशल म्हणजे एक्सपिरियन्स असेल, खूप जास्त एक्सपिरियन्स असेल, कुशल असतील तर त्या त्यांना तीस हजार पाचशे रुपये जो पर मंथ जे मानधन आहे किंवा जे पेमेंट आहे ते मिळणार आहे. आता मग ते खाजगी क्षेत्रातील कामगार असो किंवा मग इंडस्ट्रीयल कामगार असो, अशा प्रकारचे जे कामगार आहेत, कर्मचारी आहेत जे की खाजगी क्षेत्रात आणि जे शासकीय संस्था असतात त्यामध्ये खाजगी किंवा अस्थायी पदावर असतात, तर त्यांना आता किमान वेतनानुसार आता वाढ करण्यात आली आहे, येणार आहे. आणि सरकारनुसार किमान वेतन वाढ कशी होते तर दर कमी जास्त असं वाटते की सात आठ या दहा वर्षानं किमान वेतन वाढ होत असते आणि पाच वर्षानं होत असते वाटते. तर त्यानुसार काय होत असते की जो महागाईचा दर असतो, महागाई ज्या प्रमाणात वाढतच राहते त्या प्रमाणात तुम्हाला किमान वेतनसुद्धा मिळायला पाहिजे, असा शा शासकीय नियम आहे, सरकारी नियम आहे. म्हणजे आता तुम्हाला जर महागाई वाढत राहिली आणि तुम्हाला जर तेच पेमेंट देत राहिले तर मग तुम्हाला तुमच्या गरजा पूर्ण होतील का? महागाईच्या जमान्यामध्ये मग तुम्हाला तुमचं जीवनयापन होणार का? नाही ना. म्हणूनच मग तुम्हाला श शासकीय पे स्केल ज्याला म्हणतात की जे गव गव्हर्मेंट पे स्केल असते त्यानुसार तुम्हाला जो वेतन आहे तो मिळत असतो. तर आता किमान वेतनवाढ जे वाढलेली आहे ते महागाई दराच्या हिशोबानं वाढलेली आहे. आता महागाई वाढल्यानं तुम्ही जे मागचं तुम्हाला जे पेमेंट आहे, कमी पेमेंट मिळत असेल त्याच पेमेंटवर तुम्ही काम तर करणार नाही ना. आणि म्हणून सरकार काय करत असते, जर महागाई दर वाढला तर मग तुम्हाला किमान वेतन वाढसुद्धा करत असते. म्हणजे तुमचं जे गरजा आहेत किंवा जे जीवनयापन आहे ते व्यवस्थित त्यामध्ये व्हावं महागाई दरनुसार. आणि आणि म्हणून सरकार मिनिमम पे स्केल हे लागू करत असते आणि त्यानुसार तुम्हाला वेतनवाढसुद्धा मिळत असते. तर आता बघा तीस हजार पण पाचशे रुपयाच्या आसपास जे शहरी शहरी क्षेत्रातील कुशल कामगार आहेत त्यांना मिळणार आहेत. त्याचबरोबर जे पंचवीस हजाराच्या आसपास जे आहेत अ अर्धवट जे कुशल अर्धकुशल कामगार आहेत त्यांना मिळणार आहेत आणि अकुशल कामगारांना अठरा ते वीस हजार रुपये पेमेंट इथं मिळणार आहे. असे पे स्केल निघालेली आहे आणि त्यानुसार आता पेमेंट वाढ सर्वांची होणार आहे. तर अशातच आता तुम्हालासुद्धा अशी पेमेंट वाढ व्हावी, मानधन वाढ व्हावी असं वाटत आहे. सरकारने याकडे लक्ष द्यायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं याबद्दल मला नक्की कमेंट्स करा, कारण की तुम्हीसुद्धा कमी जास्त सात तास काम करत आहात आणि सरकारचं काम करत आहात, तुम्ही प्रायव्हेट काम करत नाही आहे, म्हणून सरकारनं सर्वात आधी तुमचा विचार करायला पाहिजे आणि तुमचं कामसुद्धा वाढवून दिलेलं आहे सरकारनं. तर आता तुम्ही हकदार आहात पूर्ण वेतन घेण्यासाठी, पूर्ण जे मानधन आहे ते घेण्यासाठी. तुम्हाला सात आठ पंधरा हजार नाही तर तुम्हालासुद्धा पंचवीस ते तीस हजार रुपये पेमेंट मिळालंच पाहिजे एक मिनिमम पे स्केलनुसार, किमान वेतन वाढीनुसार. तर अशातच आता हे पाहण्याजोगतं राहणार आहे की सरकार काय करणार आहे पुढे आणि वेगवेगळ्या राज्यांमध्ये जे मानधनवाढ होत आहे, दोन तीन ठिकाणी झालेली आहे अंगणवाडी मदतनीसताई आणि सेविकाताई यांना, तर आपल्या राज्यामध्ये आता मानधनवाढ पुन्हा होईल का असं वाटत आहे, कारण की मिनिमम जे किमान वेतन वाढ आहे हे लागू करण्यात आली आहे आणि होऊ शकते याचा इफेक्टसुद्धा तुमच्यावर पडणार आहे आणि त्याचाच जो लाभ आहे तो तुम्हालासुद्धा मिळणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, काही प्रश्न असतील तर कमेंट्स करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओपर्यंत.
तोपर्यंत.
जय महाराष्ट्र.